महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे श्री श्री श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय असं ज्या लोकांच्या तोंडातून येतं तो खरा मराठा, तो खरा हिंदू. फलटणमध्ये आपण घेऊन आलेलो आहे शेती 60 एकर. आणि हे फलटणमध्ये शेती का घ्यायची तर याचं एकच कारण, फलटण हे असं शहर आहे मित्रांनो की या फलटणसारख्या ठिकाणी छत्रपती श्री श्रीमंत योगी शिवाजी महाराज यांची ही सासरवाडी आहे आणि त्यांच्या पत्नी सईबाई यांचं या ठिकाणी माहेर आहे. धर्मवीर धर्मरक्षक असलेले श्री श्रीमंत योगी श्री छत्रपती संभाजी महाराज यांचं या ठिकाणी आजूळ आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ थोडासा मोठा असेल पण व्हिडिओ नक्की बघा, कारण व्हिडिओ तुम्ही जर पूर्णपणे पाहिला तर तुम्हाला या व्हिडिओची किंमत कळणार आहे आणि या फलटण शहराची किंमत कळणार आहे. या 60 एकराची किंमत आहे मित्रांनो वन अँड ओनली 17 लाख रुपये एकर. 17 लाखामध्ये मिळतोय तुम्हाला पर एकर आणि क्षेत्र आहे 60 एकर. जर तुम्हाला क्षेत्र घ्यायचं असेल तर व्हिडिओमध्ये आपला आहे नंबर 75-17-712-812, या नंबरला कॉल करा आणि आपल्या 60 एकराचे मालक व्हा. अशा प्रकारचं पाणी आहे, शेती खूप सुंदर आहे. त्याच खालील फलटणमध्ये तुम्हाला शेती अशी मिळणं एकदम इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि तुम्हाला एवढंच सांगतो की शेती खरोखर घ्या आणि तुम्ही या. आणि या फलटणमध्ये रेट फक्त आहे मित्रांनो 17 लाख रुपये एकर. 17 लाखामध्ये मिळतोय तुम्हाला पर एकर. आणि ही शेती एकदम सुंदर आणि फुल बागायत आहे. तुम्ही येऊ शकता आणि आपल्या शेतीचे मालक होऊ शकता. एकदम छान शेती आहे मित्रांनो, एकदम प्रसन्न वातावरण आहे. तीन तीन प्रकारचे पाण्याचे सोर्स आहेत. म्हणजे तुम्ही एकदम पाण्याच्या जवळ आहात आणि पाणी असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारची शेती करू शकता. आधुनिक शेती करा किंवा तुमची पारंपरिक शेती करा, तुम्ही कुठल्याही प्रकारची शेती पाण्याच्या माध्यमातून करू शकता. हे अशा प्रकारचं पाणी आहे आणि ह्या पाण्याचा तुम्ही फ्लो बघू शकताय. एकदम सुंदर पद्धतीने पाणी मित्रांनो हसतंय, खेळतंय, बागडतंय आणि त्यांच्या नादामध्ये वाहतंय. अशा प्रकारचं पाणी आपल्या जमिनीला आसपास जवळ आहे. या जगामध्ये पाणी असेल तर तुम्हाला काही शक्य करता येऊ शकतं. कारण फिल्टरच्या माध्यमातून जर विहिरीतून पाणी जर आलं तर हे फिल्टर होत असताना हे क्षार विरहित पाणी, तर विरहित पाणी आपल्या शेतीच्या ड्रिपच्या माध्यमातून पुढे जातं. आणि क्षेत्र आहे टोटली 60 एकर. या 60 एकराला 3 विहिरी आहेत, एक शेततळ आहे, ड्रिपचा फिल्टर आहे. 60 एकराला प्रशस्त अशा 3 विहिरी आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी पाण्याची कसली प्रकारची टंचाई नाही मित्रांनो. एकदम 12 महिने फुल बागायत असणार हे क्षेत्र आहे.
हे क्षेत्र टोटल 60 एकर आहे.
बर.
या क्षेत्राला 3 विहिरी आहेत.
ओके.
2 क्षेत्रामध्ये आहेत, एक क्षेत्रामधून 4 किलोमीटरवर आहे.
ओके.
निरगुडी या गावात.
बर बर.
निरगुडी या गावातल्या क्षेत्रा विहिरीपाशी सेपरेट डीपी आहे 20 फोरचा.
ओके.
त्याच्यावर 15ची मोटर आहे.
ओके.
ते आणि 4 इंची पाईपलाईन आहे.
ओके.
क्षेत्र टोटल 60 एकर, त्यात 2 विहिरी, त्यातलं 40 एकर डेव्हलप क्षेत्र, त्यातल्या 40 एकराला ड्रीप आहे.
ओके. ओके.
त्या क्षेत्रामध्ये 4 इंची पाईपलाईन टोटल फिरवलेली आहे.
ओके.
आणि 10,000 पक्षाची पोल्ट्री आहे.
ओके.
4 रूम आहेत.
संडास बाथरूम आहे आणि क्षेत्राला नकाशातला रस्ता आहे.
ओके.
फलटण ते बोडकेवाडी व दुसरा आहे मांडव खडक ते गिरवी.
ओके.
ही ग्रामपंचायत गिरवीत क्षेत्र येते आणि क्षेत्र व्यवस्थित आहे. शेतकऱ्या राजा होऊन जाईल असे हे क्षेत्र आहे.
भोगोटा वर्ग एक आहे.
भोगोट.
किती 60 एकरामध्ये किती मालक आहे सर?
5 मालक.
5 मालक आहे.
हां,
ओके. आणि ह्या क्षेत्राला यायला आपला लिगली रस्ता बघायला गेलं तर बरं.
लेगेली नकाशातला रस्ता आहे.
आणि डांबरीपासून क्षेत्र आपलं किती अंतर आज बसतं सर?
500 ते 700 फूट,
आणि फलटणपासून क्षेत्र बघायला आपण गेलं फलटणपासून तर किती अंतर असेल?
15 किलोमीटर.
फलटणपासून 15 किलोमीटर अंतरावरती क्षेत्र आहे. म्हणजे नक्कीच तुम्हाला 10 ते 12 मिनिटाचा हा प्रवास आहे आणि क्षेत्र एकदम टॉप लेवलला आहे. तुम्ही बघू शकता क्षेत्र अशा प्रकारे साहेबांनी माहिती दिली, माहिती एकदम छान होती, मला खूप आवडली आणि याच्यामध्ये काही कुठल्या प्रकारचा एक तीळ मात्र शंका नाही आहे.
दोन 7.5च्या मोटर आहेत आणि निरगुडीतल्या विहिरीवर 15ची मोटर आहे.
बर
निरगुडीच्या विहिरीतलं पाणी निघत नाही.
बर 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 बर.
असं हे टोटल सर्व गुण संपन्न क्षेत्र आहे. या आणि घ्या एवढीच आमची अपेक्षा आहे.
बर. सरांचं म्हणणं असं आहे मित्रांनो की हे क्षेत्र सर्वगुण संपन्न क्षेत्र आहे आणि फुल बागायत आहे आणि या कंडिशनमध्ये पाण्याची पातळी जर हाताला येऊ शकत असेल, म्हणजे पाणी अक्षरशः हाताला येत आहे, तर अजून तर पाऊस काळाचा दिवस आहेत, अजून तर पाऊस पडणार आहे आणि अशा प्रकारच्या 3 विहिरी आहेत. महाराज क्षेत्र तुम्ही नक्कीच बघायला या आणि आपल्या खरोखर 60 एकराचे मालक व्हा. पूर्णपणे बागायत क्षेत्र आहे आणि असं क्षेत्र तुम्हाला मिळत नाही. या ठिकाणी क्षेत्राचा रेट बघायला गेला तर तुम्हाला मित्रांनो अक्षरशः 25 लाख, 22 लाख, 23 लाख रुपयाच्या प्लस रेट आहे पर एकर. पण आपण देतोय मित्रांनो, पण आपण देतोय आपल्या सबस्क्रायबर मायबापांना होलसेलमध्ये प्रॉपर्टी की आणि ज्या लोकांना क्षेत्र घ्यायचं असेल अशाच लोकांनी कॉन्टॅक्ट करा, एजंट लोकांनी कॉल करू नका. यांना माझे नम्र विनंती असेल, कारण एजंट लोकांशी आम्ही मित्रांनो वेळ घालवत नाही, संवाद साधत नाही. तर एकच सांगतो, आपल्या कॉन्टॅक्ट नंबर आहे 7517712812, या नंबरला कॉल करा आणि आपल्या क्षेत्राचे मालक व्हा. आपल्या शेतीमध्ये अशा प्रकारचा मोठा शेत तलाव आहे आणि हा शेत तलावाचा स्टोरेज खूप मोठा आहे. म्हणजे याच्या माध्यमातून पण शेती आपण हिरवीगार करू शकतो. आपल्याला कधीही न संपणारं पाणी आहे, चिरायू काळ टिकणारं पाणी आहे, त्याच्यामुळं तुमच्या शेतीसाठी मुबलक पाण्याचा हा स्टोरेज आहे. तुम्ही नक्कीच या झाडाचं पालन करून, संगोपन करून त्याला वाढवू शकता आणि तुमचा निसर्ग हिरवागार करू शकता. सागवानाचं झाड आहे आणि बच्चा झाड आहे आणि हे समोर दिसतंय हे आपलं हे आंब्याचं झाड आहे, केशर आंब्याचं झाड आहे. म्हणजे हे पण बच्चा झाड आहे आणि ह्या झाडाचे तुम्ही स्वतः पालन पोषण करून याला मोठं करू शकता आणि तुमच्या अंगणामध्ये आंब्याचा आस्वाद घेऊ शकता. अशा प्रकारे हे झाड आहे केशर आंब्याचं झाड. आपल्या शेतीमध्ये असे भरपूर नारळाची झाडं आहेत, फुलांचं पण झाड आहे.
हे आपल्या शेतीमध्ये शेवग्याच्या शेंगा आहेत आणि शेवग्याच्या शेंगा पण एकदम हिरव्यागार आहेत आणि ह्याला खरं म्हणतात मित्रांनो रानटी शेंगा आणि ह्या खऱ्या गावरान शेंगा असतात आणि ह्या शेंगा खाल्ल्याने काही फायदे होतात हे तुम्ही सर्च करून बघा. तुम्ही नक्की शेंग खावा. मांसाहार करण्यापेक्षा तुम्ही शेंग खाल्ली तर तुम्हाला ते बेनिफिट नक्की 100% होऊन जाईल.
हा पाट जे आहे ते दोन बलकवडी धरणाचा आलेला आहे. ह्या पाटाचं पाणी आजपर्यंत आपण घेतलं नाही. फक्त मूळ मालक जे सातबाऱ्यावले आहेत ते बाहेरगावचे असल्यामुळे त्यांना शेती करता येत नाही, त्यामुळे त्यांनी विक्रीला काढलेली आहे. डाळिंबीची लागण आहे 4 एकरामध्ये.
आपल्या विहिरीतून 4 इंची पाईपलाईन आहे आणि अशी विहिरीतून आलेली ही आपली 4 इंची पाईपलाईन प्रत्येक आपल्या क्षेत्राला तुकड्याला केलेली आहे. मध्ये अशा प्रकारे 10,000 पक्ष्यांचा या ठिकाणी मोठा पोल्ट्री फार्म आहे आणि तुम्ही आधुनिक शेती करायची म्हटलं तर एक तंत्रज्ञान तुम्ही असं वापरून तुम्ही या पोल्ट्री फार्ममध्ये तुम्ही तुमचं कुक्कुटपालनाचा व्यवसाय करू शकता. सुंदरपैकी फार्म हाऊस आहे, म्हणजे याच्यामध्ये शेतकरी ठेवून तुम्ही पूर्ण शेतीचं पाहणी करू शकता, पूर्ण शेती मेंटेन करू शकता. अशा प्रकारे शेती सुंदर आहे.
आणि 2 बोर आहेत.
आणि 30 बाय 70ची आपल्या ह्या स्टार्टर बॉक्सच्या शेजारी मोठी प्रशस्त विहीर आहे.
तेथे आपण 55 फूट रुंदी व 65 फूट खोली अशी विहीर आहे. त्याच्यावर 15 HPची मोटर आहे. 20 हॉर्सपॉवरची DP आहे तिथे स्वतंत्र. 4 इंची पाईपलाईन आहे आणि टोटल 60 एकरामध्ये 4 इंची पाईपलाईन प्रत्येक तुकड्याला काढलेलं दार आहे.
आंब्याचं पण झाड या ठिकाणी मोठं आहे. 2000 रोपांचा या ठिकाणी आंब्याचा संच आहे. 2000 झाडं या ठिकाणी आहेत. आंब्याची, चिक्कूची, जांभळाची, पेरूची, संत्र्याची झाडं या ठिकाणी भरपूर आहेत. शेतीपासून 700 फुटावरती हा असा डांबरी आहे. आपल्या शेतीच्या आसपास अशा प्रकारे ऊस आहे. ही आहे 3 नंबर विहीर, 55 फूट रुंदी आहे आणि 65 फूट एकदम खोली आहे. म्हणजे अशा प्रकारे 55 बाय 65 ही विहीर आहे आणि विहिरीला प्रशस्त पाणी आहे. तुम्ही बघू शकता 2 गुंठ्याच्या प्लस याच्यामध्ये जागा गेलेली आहे. आणि आपल्या समोर जे पाहताय हे दुंबल कवडीचा मोठा या ठिकाणी कॅनल गेलेला आहे आणि या कॅनलच्या माध्यमातून आपण शेती हिरवीगार करू शकतो. एकदम प्रशस्त असा वाहणारा मोठा कॅनल आहे आणि 12 महिने 12ही महिने पाणी न निघणारं या ठिकाणी हे विहीर आहे आणि विहीर अति सुंदर आहे. 20 kVची आपल्याकडे या ठिकाणी स्वतःची स्वतंत्र DP आहे. याच्यामुळे आपल्याला लाईटचा कसल्याही प्रकारचा तुटवडा नाही. आणि शिमला मिरचीचं पण उत्पन्न आपल्या शेतीच्या शेजारी आहे आणि हे उत्पन्न हे आपलं स्वतःचं नाही.